एन्जॉय करायला मिळाला कार्यक्रमात कित्येक जणांनी सहभाग घेतला आणि कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन त्या ठिकाणी काही जणांनी मनोरंजन स्वतःचा आनंद लुटला आणि काही जणांनी समोरच्याचा आनंद बघून आनंद मानला आपल्याला सगळ्याला त्यामध्ये आनंद घेता आला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या प्रथम नागरिक सरपंच ताई सर्व उपस्थित आपण सगळ्यांनी या माध्यमातन जो आनंद घेतला आपल्याला बघा ताण तणाव आलेला असतो आणि मग हसायला कधी मिळत का आणि मग हसल्यावर काय होत आपला ताण तणाव कमी होतो आणि आपल्याला पूर्वीच्या काळात बघा आता संक्रांत आहे किंवा पूर्वी पंचमीच्या वेळेस खेळ खेळले जायचे का खेळले जायचे तर ताण तणावात आपल्याला काहीतरी मोकळीच मिळावी आता ह्या माध्यमातन भारतीय त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे खेळ खेळत आहेत आणि तुमच्यावर असलेला ताण देखील आणि मग आपलं मन कुठंतरी नमत आणि वेगळा त्या ठिकाणी अनुभव आपल्याला मिळालाय आपण गेले दीड दोन तासांपेक्षा जास्त वेळ झाला असेल त्या ठिकाणी आपल्यावर असलेलं ताण तणाव टेन्शन शेतातली जनावर घरातलं प्रपंच लेकडा बाळाचं हे थोड्या वेळ आपल्याला बाजूला ठेवता आलो म्हणत आणि आपलं टेन्शन देखील रिलीज होत आहे आणि मग अशा माध्यमात हे हसण्याचं आणि हसवण्याचं काम त्या ठिकाणी भारतजी आणि सर्व करते आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आत्ताच नवीन वर्ष सुरू झालंय हे वर्ष आपल्याला सर्वांना सुख समृद्धी भरभराटीच आरोग्यदायी जावं बंडी शागावचा आणि माझा त्या ठिकाणी पहिल्यापासून खूप पूर्ण आणि संबंध आहे आपण सगळ्या लाडक्या बहिणीने त्या ठिकाणी माया मायमाली मला ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभा राहिला आज आपण बघितलं असेल की बाडा मतदारसंघातल्या मतदार राजांनी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला ज्या भागातल्या सर्व बाळवणी गटातल्या गावच्या लोकांनी जाऊन आणि तिथे निवडून आणलं आणि निवडून आणल्यामुळं ल्या। त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मला त्या पायरीवरती डोकं ठेवून आत जाता आलं आणि आत गेल्यानंतर तुम्ही मोबाईलला बघत असता आला की आपल्या मतदारसंघाचा म्हणून नव्हे तर आपल्या पंढरपूरचा आवाज घेऊन विधानसभेत बोलला जातो का नाही तुमचे प्रश्न त्या ठिकाणी बोलले जाते आज मी एक प्रश्न मांडला होता मी तुमच्या जिवाळ्याचा प्रश्न सांगतो की दूध वेसळ दूध वेसळच्या माध्यमातन खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण होत आहे आणि त्या ठिकाणी जीव जात आहेत आणि हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला त्या त्यामध्ये त्या ठिकाणी सुगाव वर्षाला एक मानाचा डॉक्टर त्या ठिकाणी त्याच्याकड पडली आणि त्या त्याच्याकडे केमिकल सरकल, केमिकल सापडलं मेलामाईन हे त्या ठिकाणी खूप घातक केमिकल ज्याच्यानं कॅन्सर थेट होतो आणि आज कॅन्सरचं प्रमाण वाढलंय त्याच्याकडे जार ज्यावेळेस केमिकल सापडलं तर त्याच्याकडे दीड कोटी लिटर दूध तयार होणं एवढं केमिकल आणि मग त्याला अटक केल्यावर विचारलं पोलिसांनी मारल्यावर तर त्यानं सांगितलं आता रमजान यांना म्हणून एवढं करावं लागेल म्हणजे भावनेशी खेळतायत त्या लोक हा प्रश्न ज्यावेळेस विधानसभेत घेतला त्या माणसाला मोका लावा म्हणून प्रश्न झाली आणि त्या माध्यमातून त्याला एमपीडी लागला आणि त्याला अटक केली राजस्थानबद्दल आणि तो आत टाकला आणि मग महाराष्ट्रात होत असलेल्या भेसळवर कारवाई झाली पाहिजे अधिवेशनामध्ये आवाज उचलला त्याच्यावर एक हजार अडुसष्ट महाराष्ट्रात धाडी पडल्या आणि याचा फायदा काय झाला होता तर सोलापूर जिल्ह्यात सव्वा लाख लिटर दूध दिवसाला कमी झालं काय आपल्याला म्हणजे काय होत होत आज बघा लेकर त्या लेकराला जर अर्धा लिटर दूध दिलं तर दिवसात म्हणजे सव्वा लाखाने अडीच लाख जीव त्या ठिकाणी कुणाचे तरी जाणार होते ते वाचले की नाही म्हणून त्या ठिकाणी हा प्रश्न घेतला आणि दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव सव्वीस रुपये सत्तावीस रुपये वर आले होते ते पुन्हा त्या ठिकाणी असं देसायचं दूध बंद झाल्यामुळं भाव पुन्हा वाढले आणि शेतकऱ्याला देखील फायदा झाला आपला आमदार विधानसभेमध्ये बोलल्यानंतर सामान्यातल्या सामान्याला त्या ठिकाणी फायदा होतो अशी संधी आपल्या सगळ्यामुळं मिळाल्यामुळं मला विधानसभेमध्ये काम करता आलं त्याचबरोबर मी विधानसभेची आमदार झाल्यामुळं विधानसभेची जी आमची कमिटी आहे धर्मादाय म्हणजे हॉस्पिटलची त्या कमिटीवर देखील माझी निवड झाली त्या निवड झाल्यामुळं त्याचा फायदा असा झाला की एक लाख ऐंशी हजारापर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याचा मोफत उपचार त्या ठिकाणी मला करता येतो आणि ज्याचं एक लाख ऐंशी हजार ते तीन लाख सात हजार आहे त्याचा पन्नास टक्के मध्ये उपचार करता येतो एक त्या ठिकाणी उपळीचा मुलगा होता सहा दिवसाचा आणि सहा दिवसाच्या बाळाला हार्टला जाणारे शिर ब्लॉक झाली आणि मग त्याचं त्या ठिकाणी जहांगीर हॉस्पिटलमध्ये मोफत मध्ये ऑपरेशन केलं साडेचार लाख रुपये खर्च होता आणि शंभर टक्के मोफत झाला हे सांगण्याचं कारण गेल्या एक वर्षात एकशे एकोणीस लोकांना त्या ठिकाणी आपण ऑपरेशन करून एक कोटी एकसष्ट लाख रुपये मदत त्या ठिकाणी झाली सांगायचा उद्देश असा आहे की तुमच्या सुखात कोण येईल नाही पण तुम्हाला ज्यावेळेस घरात दुःखाचा प्रसंग येईल त्यावेळेस एक भाऊ म्हणून मला आकणारा मी तुमच्या सगळ्याच्या पाठीचे आहे आणि कसलाही आजार असेल पेशंट असेल मुंबई पुणे कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलला चारशे पासष्ट हॉस्पिटल माझ्या अंडरमध्ये आहेत मग मुंबई रिलायन्स हॉस्पिटल मध्ये का शिंगारी नावाच्या मुलाला हार्टला होल होत साडेपाच लाख रुपयाचं ऑपरेशन मोफत झालं आणि हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस तुमच्या घरात कुणाला पाहुण्याला दोस्ताला कदाचित घडू नये एखादा प्रसंग आला तर त्या प्रसंगात एक तुमचा भाऊ म्हणून मला हक मारा मी तुमच्या पाठीशी उभा राहील आणि आपल्या दुःखामध्ये मी नक्की साथ देण्याचं काम करेल आज आपल्या विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षापासून सुरू झाला त्यामुळं उसाच्या दराची स्पर्धा लागली आणि आज उसाच्या दराची स्पर्धा लागल्यामुळं शेतकऱ्याला पाचशे रुपये जास्त मिळाल्यामुळं माझ्या त्या ठिकाणी कुटुंबात संसारात ते पैसे जास्त यायला लागल्यामुळं माझ्या लाडक्या बहिणींना किंवा तुम्हाला देखील आनंदाचे त्या ठिकाणी क्षण यायला लागलेत आणि मग आपला विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळं आज आपला ऊस घालवायला दुसऱ्याच्या दारात जायची गरज पडत ना आपला स्वाभिमान त्या ठिकाणी जागृत झाला आणि जी जी संधी म्हणून आम्हाला तुम्ही विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून दिली ती संधीचं सोनं केलं विधानसभेच्या माध्यमातून संधी मिळाली त्याचं देखील सोनं करण्याचं काम करतोय मी एक वर्षामध्ये जेवढे अधिवेशन झाले एकाही अधिवेशनामध्ये एकही दिवस त्या ठिकाणी गैरहजर नाही हुशार शाणे विद्यार्थ्यांसारखा मी प्रत्येक दिवस त्या ठिकाणी थांबतो आणि एकही दिवस असा नाही की एक तो प्रश्न न मांडता बाहेर नाही वेल्यावर बोलल्याशिवाय तुमचे प्रश्न मांडले तर त्याला उत्तरं मिळतील आणि तीच संधी मिळाली म्हणून काम करता आलं पुढच्या काळात देखील येणाऱ्या काही दिवसात आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होत आहेत आपण पुन्हा एकदा आम्हाला सगळ्यांना संधी द्यावी पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्याला एकत्र करून काम करण्याची संधी आपण द्याल आपला सगळ्याचं प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहील दिदींनी सर्व वाघर परिवारांनी हा कार्यक्रम घेतला त्यांचा देखील खूप आभार मानतो आपल्या जीवनामध्ये हसण्याचा सुखाचा एक क्षण त्यांनी निर्माण करून दिला त्याबद्दल ते त्यांचे आभार मानतो या कार्यक्रमाला बोलवलं मान सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण असे हसत सुखी राहावा आणि आपल्याला जे जे म्हणून इच्छा आकांक्षा आहेत ते पंढरीचा पांडुरंग पूर्ण करेल ही प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो जैन ज्य धन्यवाद आबा घर कसा कसं आयुष्य आहे